मला प्रभारी नगराध्यक्ष म्हणून 4 महिन्याची संधी मिळाली. त्या काळामध्ये मी अप्रॉक्स 20 उद्घाटनं, जवळजवळ 100 कोटीच्या कामांचे, विकास कामांचे नारळ फोडले आम्ही. ती सगळी विकास कामं आज पूर्ण झालेली दिसत आहेत आपल्याला. मी हा विजन असलेला कार्यकर्ता आहे. मी राजकारण म्हणून कुठल्याच गोष्टीकडे बघितलं नाही. नगराध्यक्ष भाजपचे होते आणि उपनगराध्यक्ष म्हणून मी तिथं काम करत होतो. आम्ही वाईचा विकास डोळ्यापुढे ठेवून आम्ही सर्वांनी मिळून एकत्र काम केलं. आम्ही निवडून आल्यानंतर कुठलाही भेदभाव केला नाही. आम्ही प्रामाणिक शहराला न्याय द्यायचा प्रयत्न केला. आता हा न्याय देत असताना काय चुकीच्या गोष्टी प्रभारी नगराध्यक्ष असताना माझ्या समोर आल्या. ज्या लोकांनी माझ्या बाबतीत षडयंत्र रचली ती सगळी त्या प्रभारी काळामध्ये माझ्या लक्षात आली. माझ्या कोणी खोट्या सह्या केल्या, माझ्या कोणी ठरावावरच्या सह्या बदलल्या, माझ्या कोणी माझ्या मुख्याधिकारी अंगावर धावून आले म्हणून माझ्या पेड न्यूज दिल्या. हे सगळं करत असताना एक मला इतका म्हणजे त्याच्यामध्ये हे झालं की बाबा नक्की आपण राजकारण करायचं का समाजकारण करायचं. आता समाजकारण हा एकमेव माझा क्रायटेरिया असल्यामुळं माझ्या पुढं काय विजन आहेत, शिक्षणाचं विजन आहे, माझ्या पुढं पर्यटनाचं विजन आहे, माझ्या पुढं आरोग्याचं विजन आहे. मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. मी एक ॲप आणलं होतं, आसान ॲप म्हणून. ते ॲप काय होतं की बाबा वाई शहरामध्ये जिथं कचऱ्याचा ढीग पडेल तिथं नागरिकांनी त्याचा फोटो काढायचा आणि त्या ॲपवर टाकायचा आणि विदिन 1 आवर म्हणजे एका तासामध्ये तो कर्मचाऱ्याने कचरा स्वच्छ करायचा आणि परत त्याचा फोटो अपलोड करायचा. अशा पद्धतीच्या काय माझ्या योजना होत्या. घनकचरा व्यवस्थापनासंदर्भातल्या काय माझ्या योजना होत्या. माझ्या नदीतलं सिवेज ट्रीटमेंट प्लांट असतील किंवा नदीपात्रामध्ये जी 17 ठिकाणी गटराचं पाणी मिसळते किंवा भुयारी गटर योजना असेल, ह्या माझ्या योजना होत्या. आपण धरणातनं पाणी शहरामध्ये आणावं ही माझी संकल्पना आहे. कारण जेव्हा दादांच्या हस्ते आम्ही उद्घाटन घेतली त्या काळामध्ये जेव्हा त्या प्रास्ताविकामध्ये हे सगळं मी मांडलं होतं तेव्हा धरणातनं पाणी आणणं का गरजेचं आहे, तर नदीच्या दोन्ही बाजूला आता हॉटेलिंग वाढतंय, गावांचं अर्बनीकरण थोड्याफार प्रमाणात झालंय, पूर्वीसारखं उकारंडे हे विषय राहिले नाही. आता सगळं पाणी टॉयलेट बाथरूमचं पाणी नदीत येतंय त्या गावांचं. मग हे पाणी जर प्रदूषित राहिलं आणि तेच पाण्याच्या खाली आपलं जॅकवेल आहे. आता हे जॅकवेलचं पाणी जर आपले वायकर नागरिक पित असतील आणि त्याचा TDS वाढत असेल तर ते आरोग्याला हानिकारक आहे. मग हे मी योजना माझ्या संकल्पनेतनं मांडली की बाबा आपल्याला धोम धरणातनं सायपन्न पाणी आणायचं. आता ही योजना आता सुरू आहे. त्या योजनेचं कामासाठी 72 कोटी रुपये आलेत. मी जिथं होतो त्या ठिकाणी 100% प्रामाणिक होतो मी, परंतु मी इरिटेट झालो. मला बगल बच्चांनी पक्ष सोडण्यास भाग पाडलं. मला सांगा, आता मला इरिटेट करून प्रशासक कार्यकाळामध्ये मला बाजूला ठेवलं नेत्यांनी, माझ्यासाठी 10 मिनिटं वेळ दिला नाही 4 वर्षात. असं असताना मी ॲग्री केलं सगळ्या गोष्टी, चला आजचं त्यांना काम आहे बाबा, त्यांच्याकडे वेळ नसेल. <coughs> मी विधानसभेला पण प्रामाणिक काम केलं, लोकसभेला प्रामाणिक काम केलं. असं असताना जेव्हा काही गोष्टी माझ्या नजरेपुढं चुकीच्या गोष्टी घडत होत्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये, त्या मला बघवत नव्हत्या. जी काही लूट होत होती संस्थेची, जी काही कर्जबाजा संस्थे वाढवतो, मला बघवत नव्हता. मला जर तुम्ही अधिकाऱ्यांनाच जर सांगितलं की अनिलला एंटरटेन करू नका, तर माझ्याकडे येणाऱ्या लोकांना मी काय सांगायचं, त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे? परंतु माझा स्वभाव अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती आहे, माझ्याकडे काम करून कसं घ्यायचं ती पण स्टाईल मला माहिती आहे. आणि त्या सगळ्या मी गोष्टी मला ज्ञात असल्यामुळं, आणि मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे, मी रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता आहे. मी 12 कोटी रुपये लोकांचे घरपट्टीचे वाचवले. मी कोविडमध्ये 40 लाख रुपये माझ्या हॉटेलचं बिल सोडून दिलं. मी कचरा डेपोचे प्रश्न उठवले. आता एक विषय तुम्हाला सांगतो, 4 कोटी रुपये 5 कोटी रुपये कचऱ्या प्रक्रियेसाठी आले. आता हा कचऱ्याचा प्रश्न काय, तर बाबा घनकचरा व्यवस्थापनामध्ये प्रशासकीय काळात झिरो वेस्ट हे शासन पोर्टलला दाखवले. आता झिरो वेस्ट म्हणजे 100% कचरा प्रक्रिया झाली. आता ती प्रक्रिया झाल्यानंतर ती प्रक्रिया ऍक्च्युअल वस्तुस्थितीत झाली का? आता ह्या आबांना माहिती नाहीये, कारण त्या नेत्यांना एवढं खाली बघायला वेळ नाही. त्यांचा जो कोण प्रतिनिधी आहे तो ह्या सगळ्या गोष्टी बघतो. आता परत ती झाली नाही, बिलं पण आता झाली. बिलं आता झाल्यानंतर त्याच कचऱ्यावर डोंगरा एवढे ढीग लागलेत कचरा डेपोमध्ये, त्याच कचऱ्यावर प्रक्रिया करायसाठी शासनाकडनं 5 कोटी आले, त्यातला 80% कचरा जळालाय. मग तुम्ही क्युबिक मीटर 99,000 काढलंय, ते कुठल्या कंटूर सर्वेनं काढलं? 99,000 क्युबिक मीटर कुणीले 550 रुपये दर हा तुम्ही जो आणलाय थेरॉटिकली, यात खूप मोठं विषय आहेत. तुम्ही सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणला, त्याच्यात तांत्रिक त्रुटी 100 आहेत, त्या तांत्रिक त्रुटीला माझा विरोध आहे. कुठल्या प्रोजेक्टला मी आयुष्यात कधी विरोध केला नाही, कारण विकास व्हावा हे माझं सर्वात मोठं विजन आहे. मी एक बांधकाम व्यावसायिक आहे, शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये माझा 100% वाटा आहे. माझ्याकडे येणारा क्लायंट हा जो घरं घेतो त्याला वन डे डेस्टिनेशन अपेक्षित आहे. म्हणजे वाईमध्ये आम्ही घर घेतल्यानंतर सेकंड होम म्हणून एक 4 तासाचा विरंगुळा वाईमध्ये असावा, वाईमध्ये एखादं सुसज्ज गार्डन असावं, वाईमध्ये एखादं चांगलं हॉस्पिटल असावं. मला सांगा, वाईमध्ये जर माणसाला अटॅक आला तर एखादा चांगला कार्डिओलॉजिस्ट नाहीये, चांगलं रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय नाहीये, माणसाचं मरण पण स्वस्त झालंय.
मग मागं बघून आपण 20 वर्षा कार्यकाळ बघितला तर आपण नक्की म्हणजे मी माझ्या स्वतःलाच प्रश्न विचारतो की आपण मूर्ख आहे की आपण ह्या प्रक्रियेमध्ये ज्यांच्या विश्वास ठेवला, ज्यांच्या माध्यमातून आपण स्वप्न बघितलं की आपण शहराचा काहीतरी डेव्हलपमेंट करू शकू, मी त्यांच्या अजेंड्यामध्ये अभ्यासिका स्टडी सेंटर घातली, शैक्षणिक संकुलं घातली, हद्दवाढीचे प्रश्न घातले, परंतु ते पूर्ण होताना मला दिसत नव्हते. आणि त्या नेत्यांबद्दल आता आपण चुकीचं बोलणं, त्यांचा अपमान करणं मला योग्य वाटणार नाही, कारण मी त्यांच्याबरोबर काम केलंय, त्यांनी अजून मुख्यमंत्री व्हावं माझ्या त्यांना सदिच्छा आहेत, परंतु त्यांच्या बगल बच्चांना त्यांनी आवरावं आणि त्यांनी दोघांचं विजन एकच आहे की शहराची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. मग अडचण कुठे? तुम्ही युतीमध्ये काम करताय, बरोबर ना? तर असं सगळं असताना आपण जर ते विजन बाजूला ठेवून आपले जर दरवाजे उघडणारे ही मंडळी जर आपण नुसती तपसत राहिलो, बरोबर घेत राहिलो आणि तुम्ही सच्च्या कार्यकर्त्यांचं, स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं काहीच जर ऐकलं नाही आणि त्यांना एंटरटेनच केलं नाही तर असे कार्यकर्ते दिवसेंदिवस वाढतील. आज मी बंड केलंय, संघर्ष करून बाहेर पडलोय, असे हळूहळू हळू कित्येक कार्यकर्ते बाहेर पडतील आणि एक वेळ अशी येईल की असं होऊ नये कोणाच्या बाबतीत, कारण ज्याचं याचं प्रारब्ध असतं, ज्याचं त्याचं प्रारब्ध ठरलेलं आहे. आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाही, कुणाला अपशब्द, कुणाबद्दल वाईट चितायचं पण नाही, कारण आपला तो स्वभाव नाही. मी माझी रेष वाढवणारा कार्यकर्ता आहे, दुसऱ्याची रेष पुसण्यामध्ये मला इंटरेस्ट अजिबात नाही. माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण मंत्री आहात, आपण माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण फोन करताय, आपण रेकॉर्ड, त्या फोनचे रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत, तर असं कृपा करून करू नका, कारण मी पण हटणारा कार्यकर्ता नाही हे आपल्याला ज्ञात आहे. मी 2 खोल्यात पत्र्याच्या घरात राहिलेला कार्यकर्ता आहे, मी स्वाभिमानी आहे, मी कुठल्याही माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्याच्या केसाला पण धक्का लागून देणार नाही, कारण जी कमाल ज्यांनी मला आजपर्यंत इथपर्यंत आणलंय तेच माझं कुटुंब आहे, घर आहे. आपल्याला विनंती आहे की आपण असं गल्लीबोळात फिरून मत दारोदार फिरून मागू नका. तुम्ही जर विकास काम केले तर तुम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे की बाबा आपण दिलेला माणूस तुम्ही निवडून आणणार. अनिल सावंत म्हणून मी जे काही तळागाळात काम केलंय, समाजात काम केलंय, तो माझा विजयाचा फॅक्टर आहे. मी 110% निवडून येणार. आपण आपल्याला एवढीच विनंती आहे की आपला मुखवटा घेऊन जी लोक आज बाजारात फिरतात त्यांच्या मागचा मुखवटा काढा, तुम्हाला पक्षाची पार्टीची परिस्थिती लक्षात येईल. आपण खर्च करायला बोर्ड लावायचे म्हणले की अनिल सावंत, आणि कुठले विषय नगरपालिकेचे असले की एक दुसराच माणूस, हे असं करू नका. आजपर्यंत प्यादा म्हणून आम्हाला वापरलं, आजपर्यंत आम्हाला संघर्ष करायला लावला, आम्हाला ते तुमचं राजकारण कळालं नाही, कारण आम्ही तेवढे राजकारणातली मंडळी नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या पुढे संघर्ष उभा केला, या संघर्षाला आम्ही विजयानं उत्तर दिले. ज्या ज्या आमच्या पुढे संघर्ष आला, श्रीकांत चव्हाणांना, श्रीकांत दादा माझे गुरु, त्यांच्या विरुद्ध मला लढवलं. नंतर शिंगटे, लालू शिंगटे माझा मित्र होता, त्याच्या विरुद्ध मला लढवलं, त्याला लढवलं, ते लढवलं, त्याला लाडू पण दिले माझ्या विरुद्ध वाटायला. हे सगळं कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे त्याला कायम जर तुम्ही गाडण्याचा प्रयत्न केला तर हे बंड दिवसेंदिवस वाढत जाईल आणि ते बंड वाढत गेल्यानंतर विजयापर्यंत जाईल आणि तो विजय आपल्याला, आपण बघितलं मागच्या एक मतानं भाजपची सीट आली, ती उमेदवार कोणाला माहिती पण नव्हती, ती डॉक्टर उमेदवार बाहेर पडले आणि नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. आम्ही त्या पार्टीत असताना आमची भूमिका 100% बजावली, का तर बजावली 100%. आम्ही जिकडंच आलोय त्या पार्टीत पण आमची भूमिका 100% बजावणार, आम्ही तिथं कमी पडणार नाही. तर असे जर हे जर निवडून येत असतील तर मी तर समाजामध्ये 100% वावरलेला कार्यकर्ता आहे, मला निवडून यायला काय अडचण आहे? आणि हा मी वाईकरांसाठी उभा आहे, मी कुठल्या पदाच्या लालसेनं उभा नाही. मी ज्या बचत गट असतील, महिलांचे विषय असतील, मी शिक्षणाचे विषय असतील, मी स्पोर्ट्सचे विषय असतील, सगळ्या मुलांना मी माझं 100% सहकार्य केले, शहरातलं स्पोर्ट जीवन ठेवण्यासाठी प्रयत्न केलाय. हे सगळं असं असताना मला खात्री आहे की मी जिथं जिथं भेटतोय, जिथं जिथं जातोय, लोक असे म्हणतायत, मी तुम्ही मगाशी मला भीतीचं विचारलं, लोक असे म्हणतायत की बाबा आम्हाला भीती आहे, आम्हाला अडचण येईल, आम्हाला तुम्ही ओपन करू नका. म्हणजे ही लोकशाहीची व्याख्या आहे का हो? लोकशाही निर्मळ आहे, लोकशाहीमध्ये शहरात भीतीचं वातावरण नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही भीतीपोटी लोकांना मतं द्यायला लावणार का आणि भीतीपोटी विजय मिळवणार का? आणि तो विजय तुम्हाला भविष्यात लाभेल का? आजपर्यंत 4 टर्म मध्ये आपल्याला कधी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मिळाला नाही थेट नगराध्यक्षाचा, आताही मिळेल असं मला वाटत नाही. कारण तुम्ही जो उमेदवार त्याच्यामध्ये आणलाय त्याने कधी सतरंजा उचलल्या नाही, पतावळ्या उचलल्या नाही, तो पार्टीमध्ये प्रवेश नाही, तो पाहुणा म्हणून तुम्ही आणला आणि तुमचा, आणि तो स्थानिक नाहीये महत्वाचं, तो जसा शिक्षणाचा व्यवसाय करतोय, शिक्षणाचा अर्थकारण करतोय, तसा मी माझा बांधकाम व्यवसाय करतोय. मी बांधकाम व्यावसायिक म्हणून मी जर जेवढा व्यवसाय केला तेवढ्या 50% व्यवसायाला समाजसेवा केली आहे. मी गोरगरीब लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण केले. याच्या विरुद्ध परिस्थिती काय आहे की मी हॉल तिकीट नाही म्हणून, म्हणजे पैसे फी भरली नाही, हॉल तिकीट दिलं नाही, असं मी केलं नाही कधी. मी 100% लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. ह्याच्या विरुद्ध परिस्थिती आहे. तुम्ही डायरेक्ट असं कोणाला ते घेऊन याल आणि त्याला यश मिळवून द्याल, पण ते वाईकर नागरिकांनी ते सगळं ओळखलंय गणित आणि वाईकर नागरिक मला या संघर्षाला माझ्या मरू देणार नाहीत. हा संघर्ष वाईकर नागरिक 100% विजयात रूपांतर करतील आणि ह्या संघर्ष नायकाला वाईचा आवाज म्हणून 100% पुढे नेतील, हा माझा 100% विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या जीवावर मी पुढे चाललोय. मी हटणारा, दबणारा, घाबरणारा कार्यकर्ता नाही. आपण नेते आहात, मंत्री आहात, आपणाला हात जोडून विनंती आहे की बाबा आपण अशा पद्धतीचं राजकारण करू नये. एका निष्ठावंताला गाडण्यासाठी आपण असा प्रयत्न करू नये. हा माझा आपल्याला संदेश आहे. माझा हा संदेश, हा विनंती समजा किंवा आपल्यासाठी जे काय मी काम केलंय त्या संदर्भातलं निवेदन समजा, जे काय आपण समजाल ते मला माहिती आपण काय समजणार आहे, कारण आपल्याला खरं समजलं असतं तर कदाचित परिस्थिती वेगळी असती. आता ते आपण काही घोकत बसणार नाही. मी बाहेर पडलोय, प्रवेश केलाय, मी थेट नगराध्यक्षाचा उमेदवार आहे. मी 100% माझ्या क्षमतेनं काम करून विजयापर्यंत पोहोचणार. धन्यवाद.